मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सहा महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या आणि निवड झालेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर कालावधी वाढून मिळावा, प्रशिक्षणार्थींच्या मागण्या त्वरित मान्य करून सोडविण्यात याव्यात, या मागणीचं निवेदन भडगाव तहसीलदार, गट विकास अधिकारी भडगाव, पाचोरा भडगाव विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील आणि पाचोरा प्रांत अधिकारी यांना मार्फत निवेदन देण्यात आलं. तसेच मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आलं. यावेळी भडगाव मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेचे खालीलप्रमाणे प्रशिक्षणार्थी चेतन महाजन, संदीप पाटील, चेतन पाटील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
काय सांगणार तुम्ही? आज रोजी पंचायत समिती येथे आलेले आहात तुम्ही, निवेदन देताना दिसले आम्हाला सर्वजण. तर तुम्ही कशा संबंधात निवेदन दिलंय आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
आज रोजी आम्ही आता भडगाव पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना आम्ही निवेदन दिले आहे की जे मुख्यमंत्री युवा कौशल्य अंतर्गत आम्ही प्रशिक्षणार्थी रुजू झालो आहोत, तर आमच्या आस्थापनेमध्ये आम्हाला कालावधी हा अ, वाढवून मिळावा आणि त्याचप्रमाणे आम्हाला तिथं पुन्हा स- सेवा करायची संधी द्यावी, असे आम्ही त्यांना निवेदन दिले आणि त्यावर त्यांची प्रतिक्रिया ही सकारात्मक होती.